भारतीय जनता पक्षानं अखेरच्या टप्प्यात साताऱ्यातून खासदार udayanraje bhosale यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे साताऱ्यात आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे shashikant Shinde आणि udayanraje bhosale यांच्यात हाय व्होल्टेज लढत रंगणार आहे हे स्पष्ट झालं. खरं तर या मतदारसंघासाठी अजित पवार पहिल्यापासून आग्रही होते. जागा वाटपात या मतदारसंघावर आमचाच नैसर्गिक हक्क आहे असा अजितदादांचा दावा होता. एकीकडे udayanraje यांनी उमेदवारीसाठी भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे लगादा लावला होता. या पेचात अखेर भाजपाची सरशी झाली असून उदयनराजेंचा लढण्याचा मार्ग हा मोकळा झाला. उमेदवारी जाहीर होण्यास उशीर झाला असला तरी udayanraje यांनी या अगोदरच संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय. महायुतीचे 3 मेळावे झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant Shinde यांनीही मोठं शक्ती प्रदर्शन करत शरद पवार यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. पक्षीय बलाबलाचा विचार करता महायुतीकडे 4 आमदार तर महाविकास आघाडीकडे 2 आमदार आहेत. शिवेंद्रसिंहराजे भोसले, शंभूराज देसाई, मकरंदाबा पाटील आणि महेश शिंदे या 4 आमदारांची ताकद उदयनराजेंच्या बाजूने आहे. या उलट महाविकास आघाडीचे आमदार बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण या दोनच आमदारांची मदत ही shashikant Shinde यांना होणार आहे. या बलाबलात महायुती प्रबळ दिसत असली तरी प्रत्यक्ष मतदान घडण्यासाठी अनेक फॅक्टर काम करणार आहेत हेही लक्षात घ्यायला हवं. यातील satara मतदारसंघात शिवेंद्रसिंहराजेंचं वर्चस्व असलं तरी याच मतदारसंघातील जावळी हा shashikant Shinde यांचा मूळ मतदारसंघ आहे. याशिवाय shashikant Shinde यांनी कोरेगाव मतदारसंघात 2 वेळा विजय मिळवला होता. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात मतविभागणी अटळ आहे. पाटणमध्ये शंभूराज देसाई यांची ताकद उदयनराजेंना मिळू शकते, पण तेथेही विक्रमसिंह पाटणकर, सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील आणि शिवसेना उद्धव गट मोठ्या संख्येने कार्यरत आहे. याशिवाय पाटणमधील माथाडी कामगार कोणाच्या बाजूने कौल देणार हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. कराड दक्षिण आणि कराड उत्तर या दोन मतदारसंघांनी या आधीच्या लोकसभा निवडणुकींमध्ये अनेकदा भाजप शिवसेनेच्या युतीच्या उमेदवारांच्या विरोधात मताधिक्य दिलंय. यावेळी हे दोन्ही मतदारसंघ काय भूमिका घेतात यावरही satara loksabha मतदारसंघाचा निकाल हा अवलंबून असणार आहे. वाई मतदारसंघात सध्या मकरंद पाटील यांचं एक हाती वर्चस्व आहे. महायुतीचा घटक म्हणून ते udayanraje यांना मदत करतील, पण श्री मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील हे या लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून इच्छुक होते. मात्र उमेदवारी न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. ही नाराजी कोणत्या दिशेला वाहणार हे पाहावं लागेल. वास्तविक satara loksabha मतदारसंघातील 1999 पासूनच्या लोकसभा निवडणुका शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकल्यात. भाजपाने या मतदारसंघात पाय रोवण्याची शिकस्त केली, पण त्यांना यश आलं नव्हतं.
पवार यांनी प्रत्येक वेळी पुरोगामी विचारांचा जिल्हा हा मुद्दा ठळकपणे मांडला आणि आतापर्यंत लोकांनी त्यांना प्रचंड साथ दिली, ही वस्तुस्थिती आहे. अलीकडे भाजपच्या वतीनं मोदी यांनी केलेल्या विकासाचा मुद्दा ठरवला जातो. लोक कोणता मुद्दा उचलून धरणार यावरच satara loksabha मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. तात्पर्य काय तर गेल्या 25 वर्षापासूनचा पवारांचा हा बालेकिल्ला पक्षफुटीनंतरही त्यांना साथ देणार की भाजप तो हिसकावून घेणार याचं उत्तर या निकालात दडलेलं आहे. शरद पवार यांनी 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत येथील जनतेनं राष्ट्रवादीच्या घड्याळाला साथ दिली. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. घड्याळ हे चिन्ह अजित पवारांच्या पक्षाला मिळालंय. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यास अजित पवार यांना अपयश आल्यानं 25 वर्षांनी satara loksabha मतदारसंघातून घड्याळ हे चिन्ह गायब झालंय. मूळ राष्ट्रवादीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये ही वेदना प्रकर्षानं दिसली. हा मुद्दाही निकालात प्रतिबिंबित होऊ शकतो. अशाच प्रकारच्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.